शाळेत CCTV कॅमेरा बसविण्यासाठी शासनाने अनुदान उपलब्ध करून द्यावे, शिक्षक भारती नाशिक विभागाच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. याबाबत वृत्त असे की बदलापूर लैंगिक अत्याचार प्रकरणातील राज्य सरकारचा शालेय शिक्षण विभागाने प्रकरणानंतर राज्य सरकारच्या शालेय शिक्षण विभागाने बुधवारी 20/8/2024 रोजी अध्यादेश काढून राज्यातील सर्व शाळांमध्ये CCTV बसविणे अनिवार्य बंधनकारक केले असून या विद्यार्थी सुरक्षेसाठी CCTV कॅमेरे असणे महत्त्वाचे आहे. मात्र प्रत्येक शाळेत CCTV बसविण्याचा खर्चाचा भार संबंधित शाळांनीच उचलायचा आहे. त्यासाठी स्वतंत्र निधीची तरतूद करण्यात आलेली नाही. बदलापूर येथील घटनेदरम्यान या शाळेतील CCTV बंद असल्याचे लक्षात आल्याने शालेय शिक्षण मंत्री यांनी बुधवारी पुन्हा एकदा शासन निर्णय काढून CCTV footage तपासणीसह तक्रारपेटी, सखी सावित्री समिती आदी बाबत सूचना दिल्या आहेत. या निर्णयानुसार मुख्याध्यापक यांनी आठवड्यातून किमान तीन दिवस CCTV footage तपासणी करणे आणि काही आक्षेपार्ह गोष्ट आढळल्यास शाळा प्रशासनाच्या सहाय्याने तातडीने त्यावर कारवाई करण्याबाबतच्या सूचना दिल्या आहेत. जिल्हा परिषद शाळेतील CCTV बसवण्याचा खर्च शासन देणार आहे, परंतु खाजगी शाळांना स्वतः निधीची तरतूद करावी लागणार आहे. परंतु खाजगी माध्यमांच्या अनुदानित शाळांना दिले जाणारे वेतनेतर अनुदान हे अत्यंत तुटपुंज्या स्वरूपाचे दिले जात असते, तर कायम विना अनुदानित अंशतः अनुदानित शाळांना तर हे वेतनेतर अनुदान देखील मिळतच नाही. यातून हा वाढीव खर्च कसा भागवायचा असा प्रश्न निर्माण झाला असून त्यामुळे सरसकट सर्व शाळांना CCTVसाठी निधीतून सरकारनेच तरतूद करावी किंवा कॅमेरे उपलब्ध करून द्यावेत या आशयाचे निवेदन या ठिकाणी RDC Nitin Gawande यांना निवेदन देण्यात आले. त्याचबरोबर CCTV कॅमेरे बसवून कोणतीही घटना टाळता येणार नाही, त्यामुळे त्या कॅमेऱ्याचे प्रत्यक्ष मॉनिटरिंग होणे महत्त्वाचे आहे. मुख्याध्यापक किंवा शिक्षक यांचा शालेय कामकाज करून यांना काम करणे शक्य होणार नाही. त्यासाठी सरकारने शाळा व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या मदतीने एक समिती स्थापन करून किंवा या कामासाठी स्वतंत्र यंत्रणा उपलब्ध करून द्यावी. या समितीत किंवा यंत्रणेत CCTV monitoring विषयातील तज्ज्ञ व्यक्तींची नेमणूक करण्यात यावी. त्यामुळे CCTV कॅमेरे लावण्याचा उद्देश सफल होण्यास मदत होईल, तसेच चुकीच्या घटनांना आळा बसेल. त्यासाठी CCTV कॅमेरेसह तज्ज्ञ व्यक्तींची नेमणूक करावी अशी देखील मागणी या निवेदनातून करण्यात आली आहे.
सदर निवेदन देतेवेळी शिक्षक भारती नाशिक विभागाचे विनोद रोकडे, अशफाक पाटील, राजेश शिरोडे, आबासाहेब पाटील, साहेबराव कुटे, प्राध्यापक के के अहिरे, राजेंद्र लोंढे, नारायण वाघ, आप्पासाहेब जगताप, राहुल पाटील आदी पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते.
आज आम्ही शिक्षक भारती संघटना धुळे जिल्हा पदाधिकारी सर्व या ठिकाणी माननीय जिल्हाधिकारी यांच्याद्वारे माननीय शिक्षण मंत्री महाराष्ट्र राज्य यांना निवेदन देण्यासाठी या ठिकाणी आलो होतो. सदर निवेदन संपूर्ण महाराष्ट्रात सर्व शाळांमध्ये CCTV कॅमेरे लावणे अनिवार्य केलेले आहे आणि हा कॅमेऱ्यांचा जो खर्च आहे तो कोण करणार यासाठी शासनाने स्वतः निधी दिला पाहिजे आणि जी सखी सावित्री समिती प्रत्येक शाळेमध्ये नेमलेली आहे त्यामार्फत त्या कॅमेऱ्यांची मॉनिटरिंग होणार आहे. त्या मॉनिटरिंगसाठी मॉनिटरिंग तज्ज्ञ संपूर्ण केंद्रांमध्ये प्रत्येक केंद्राला एक याप्रमाणे नेमावे असे आजच्या आम्ही या निवेदनाद्वारे मागणी करत आहोत. नाव सांगा. आजचं हे निवेदन माननीय निवासी उपजिल्हाधिकारी नितीन गावंडे साहेब यांच्या मार्फत शिक्षण मंत्री यांना देण्यात आलं. सदर निवेदन देताना मी स्वतः विनोद रोकडे, नाशिक विभागीय अध्यक्ष, त्याचबरोबर अशफाक खाटीक राज्य संघटक सचिव, त्याचबरोबर धुळे जिल्हा अध्यक्ष आबासाहेब पाटील, त्याचबरोबर धुळे तालुका अध्यक्ष किरण मासुळे सर आणि धुळे तालुक्याचे सचिव राजेश शिरोडे सर या ठिकाणी उपस्थित होते.